चार चांद लावतायत. हनुमान करमलकर ग्रामपंचायत सदस्य आहेत, त्यांचं विशेष कौतुक, त्यांचं चांगलं योगदान या स्पर्धेला लाभतंय. संपूर्ण ग्रामस्थ दुंदरेपाडा संघाचे गावातील संपूर्ण ग्रामस्थ या स्पर्धेसाठी आपल्या परीनं भेट देत आहेत, त्यांचंही विशेष कौतुक. Let's play. पहिला चेंडू दिलीप पाटील. दिलीप पाटीलच्या पहिल्या चेंडूला मोठा फटका दाखवायचा तर रोशन पाटीलला. मागची इनिंग रोशन पाटीलनं जी बहारदार खेळला, 46 धावांची मागची इनिंग, परंतु नवा डाव साकारला आणि साकारला नवा डावामध्ये मात्र पहिल्या चेंडूवर गोल्डन डकची विकेट. मोठी विकेट रोशन पाटीलची कमावली आहे. साई रक्षा 11 KOPROLI संघ मात्र पहिल्या चेंडूवर अडचणीमध्ये आलाय. 18 चेंडूंचा पूर्वार्ध आणि 18 चेंडूंचा उरला तर उत्तरार्ध असा हा दोन अंकी नाटक. त्यामधला पहिला अंक सुरू झाला आणि अंक जसा सुरू झाला ना, पहिल्या चेंडूवर मात्र दिलीप पाटील या अनुभवी गोलंदाजानं मात्र एक भल्ली मोठी विकेट कमावली. लॉंग ऑफच्या डोक्यावरून मोठा फटका सजवायचा होता, फटका फसला रोशन पाटीलचा आणि गोल्डन डकचा शिकार बनला. प्रथमेश पाटील आता मात्र स्ट्राईकवर जाईल तर रोहित पाटील नॉन स्ट्राईकला. रोशन परतलाय तर रोहित मात्र नॉन स्ट्राईकला उभा आहे. दोन बंधुराज रोशन पाटील आणि रोहित पाटील. इथे मात्र एक बंधून आपली साथ सोडली आहे. परंतु क्रिकेटमध्ये एकानं पसरवलं तर दुसऱ्यानं सावरायचं असतं, ते सावरलं जाईल का? डाव सावरण्याचा इथे प्रयत्न केला जाईल का? गोलंदाज दिलीप पाटील. फार उंची, फार उंची आणि इथे मात्र उंचीवरून चेंडू फ्लायटेड डिलिव्हर झाला आणि आत्ता जाऊन मात्र सरळ विसावला यष्टीच्या हातामध्ये आणि इथे हाही चेंडू निर्धाव. आज निर्धाव चेंडू खूप खेळले गेलेत फलंदाजांकडून. दिलीप पाटील पुन्हा एकदा सज्ज. पहिल्या दोन चेंडूवर एक विकेट आणि एक निर्धाव चेंडू. हलक्या हाताची गोलंदाजी, काय कमालीची गोलंदाजी केली जातीये. इथे मात्र 3 स्टार वाजे संघाचा दिलीप अनुभव दाखवतोय आणि आणखीन एकदा दुसरी विकेट कमावत करतोय प्रथमेशला क्लीन बोल्ड.
आला थंड.
पाटील आणि अनिकेत पाटील यांच्याकडून विकेट हॅट्रिकसाठी दिलीप पाटीलला 1000ची बक्षीस दिली जाईल. आता मात्र एक विकेट पहिल्या चेंडू, नंतर निर्धाव चेंडू आणि आणखीन एक विकेट, असं 3 चेंडूमध्ये खातंही उघडू दिलं नाहीये, परंतु 2 विकेट्स मात्र गमावलेत कोपरोली संघानं. वाईल्ड कार्ड एंट्री आहे साई रक्षा कोपरोली संघाची. तर वाईल्ड कार्ड एंट्रीचा फायदा पहिल्या सामन्यामध्ये मिळाला. आंबिवलीसारख्या चांगल्या संघाला त्याने पराभूत केलाय आणि ते मात्र या सामन्यामध्ये आतापर्यंत तरी आपण झगडताना त्यांना पाहतोय. बॅटची आतली कडा, शॉर्ट फाईन लेगला चेंडू मात्र जातोय, क्षेत्ररक्षक येईल आणि पहिली धाव मात्र घेतली जाईल. फलंदाज आपण पाहतोय मंगेश ठाकूरच्या बॅटमधून स्वतःच आणि संघाचंही खातं उघडलं 1 या धावसंख्येनं. कारण खऱ्या अर्थानं आज ना अचंबित केलं ते गिरवले संघानं. ऋषी हातमोडे मित्रांनो हा साधा खेळाडू नाहीच आहे. ऋषी हातमोडे एक भल्ला मोठा खेळाडू आहे, मोठा अनुभव आहे आणि ऋषी हातमोडेच्या नावानं गिरवले संघ ओळखला जातो. तोच 9 चेंडूमध्ये 1 धाव केली आणि तेच संघ मात्र बॅकफुटला गेला. फुलटॉस कन्वर्ट झालाच नाहीये, सोनू भगत चुकणार नाहीये. जवळपास डीप मिडविकेटला उभा होता, काऊ कॉर्नर पर्यंत धावत आला आणि काय सुंदर झेल टिपलाय. दोन्ही बंधुराजांना मात्र शून्यावरती परतवण्याचं काम केलंय दिलीप पाटीलनं आणि पहिल्या षटकामध्ये आतापर्यंत टाकून झालेल्या 5 चेंडूमध्ये फक्त धाव देतो 1 आणि तब्बल 3 फलंदाजांना परतीच्या प्रवासाला लावलाय. दिलीपची गोलंदाजी पहा, मोक्याच्या क्षणाला कशी गोलंदाजी करायची असते दाखवून देणारी गोलंदाजी आहे. एक संघ आपला परतलाय, त्याच्यामुळे गावाचं अस्तित्व टिकवायचं असेल तर आम्हालाही लढाई द्यावी लागेल. आणि कसं असतं, दोन संघ जेव्हा गावातले असतात ना तर प्रेक्षक मायबाप सामने पाहत असतात, परंतु आतमध्ये मात्र जुगलबंदी सुरू असते. तर जुगलबंदी इथे मात्र 3 स्टार वाजे संघ दाखवेल का, परंतु पलटवार करावा लागणार आहे साई रक्षा कोपरोली संघाला. पप्पू पाडवी ज्याच्या बॅटमधून भल्या मोठ्या धावांची अपेक्षा आहे, मोठ्या फटक्यांची आवश्यकता आहे.
खोला टप्प्याची गोलंदाजी, पुन्हा एकदा लॉंग ऑफच्या दिशेने ट्रॅव्हल झाला. चेंडू उचली घेतोय, सिंगलला डबल. थोडंसं चाचपडणं पाहिलं आणि या मी मी तू तू हु तू तू सुरू आहे. दिलीप पाटील मात्र पहिल्यांदा बॅकअप नाही झाला चांगला, तर चेंडूला स्टॉप जरूर केला, परंतु घरंगळत राहिला पॉपिंग क्रीजच्या आजूबाजूला. अंतिम चेंडूवर धावा आल्या 2 आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर 3 बाद 3 अशी दयनीय अवस्था आतापर्यंत राहिली आहे साई रक्षा कोपरोळी संघाची. आणि खऱ्या अर्थानं रायगडमध्ये चर्चा होणार जरूर ग्रामस्थ चषक दुंदराई चषकाची, यात तीळ मात्र शंका नाहीये. मागचा सामना पाहिला ना प्रेम, तर भानगड संघही असाच काहीसा खेळला होता. पहिल्या षटकामध्ये फक्त 5 धावा आल्या होत्या अक्षय भगतच्या, परंतु त्यानंतर विठ्ठल पाटील सरांच्या षटकामध्ये 22 धावा त्यांनी लुटल्या प्रेमनं आणि तो सामन्यात शिरकाव केलाय. अशाच प्रकारची काही पुनरुक्ती तुम्हाला पाहायला मिळेल का? संकेत भगतचा हा चेंडू निर्धाव चेंडू सांगता होतीये, धाव मात्र येत नाहीये आणि इथे मंगेश ठाकूर खेळतोय हा निर्धाव चेंडू. वातावरण बाहेरचं गारटलेलं आहे आणि आतलं वातावरणही थंड पडायला लागलंय. तुम्हाला मैदानामध्ये ऊब असायला हवी, मेहनतीची ऊब, आणि त्या मेहनतीच्या उभेनं मात्र धावा बनवणं गरजेचं आहे. गोलंदाज पुन्हा एकदा Sanket Bhagat, right arm round the wicket, टिचून गोलंदाजी केली जाते. अक्षरशः जागचं हलूच दिलं जात नाहीये आणि इथे मात्र आणखीन एक निर्धाव चेंडू. धावपट्टी प्रेमात राहिली आहे गोलंदाजांच्या आज, त्याच्यामुळे ज्यांनी गोलंदाजी टिचून गेली ना तो संघ मात्र यशस्वी होताना पाहिलाय. लागोपाठचे 2 चेंडू निर्धाव, 3 षटकांचा खेळ आहे, एक मोठं षटक यावं लागणार आहे कोपरोळी संघासाठी, परंतु षटक येईल का? काय सुरेख, क्या बात, क्या बात, क्या बात. Outside the off stump perfect yorker लाईनचा चेंडू विसावला जाऊन सरळ यष्टीरक्षकाच्या हातामध्ये. अतुल पाटील यष्ट्यांच्या पाठीमागं चोख कामगिरी बजावताना आपण पाहतोय. संकेत भगत गोलंदाजीच्या मार्कवर, स्वतःची टीम असणं किती फायदेशीर असतं. प्रेम पाटील, सगळ्यांची नावं मग ती फ्रॉन्टिंग केली जाते.
आता इथे मात्र गरा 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 फिरवला जातोय. फलंदाज फक्त फक्त एकटक नजरेने पाहतो, चेंडू जसा पडतो उचली घेतो आणि सरळ विसावतो यष्टीरक्षकाच्या हातामध्ये. 4 चेंडू निर्धाव. सुकेश भोपीची गोलंदाजी अशाच प्रकारची राहिली. 3 विकेट्स आणि निर्धाव षटक त्यांनी टाकलाय तो पराक्रम त्याच्या नावावरती. पुढे सरसाव स्टेप आउट करण्याचा प्रयत्न, हताश निराश मंगेश ठाकूर मात्र कंप्लीट डिस्टर्ब होताना पाहतोय मंगेश ठाकूरला, कारण 5 चेंडू निर्धाव. आणखीन एक मेडन षटक आजच्या या रजनीमध्ये येईल का? संकेत भगत कमालाची गोलंदाजी करेल का? मेडन षटक टाकलं तर गावदेवी ढाबा वाज्यांच्याकडून 2000ची बक्षीस दिली जाईल. 2000ची बक्षीस, 2000ची बक्षीस दिली जाईल गोलंदाज संकेतसाठी गावदेवी ढाबा वाजे यांच्याकडून. 2000 देतील का तिकडे जेवायला देतील हा विचार केला जाईल, परंतु मात्र कामगिरी भरीव राहिली आहे. संकेत भगतचं विशेष कौतुक केलं जाईल. विकेट तर कमावली आणि 3 षटकांच्या खेळामध्ये एक षटक निर्धाव, म्हणजे आता मात्र कंप्लीट बॅकफुटवर जातोय साई रक्षा कोपरोली संघ.
मला फिरती.
तर काही सूचना आम्ही देतोय. यस, नितीन पाटीलवर जी चर्चा आम्ही इथं जरूर करणार आहोत. मॅनेजमेंट कॉन्टॅक्ट करेल. 24 लाईव्ह.
आणि आजच्या रात्रीतील शेवटचा सामना असेल. दोन संघांना कॉल करतो. गावदेवी चॅम्पियन वाकडी आणि त्यांच्या विरुद्ध दोन हात करेल आई 11 चिंचवली. टॉससाठी इनिंग ब्रेकमध्ये होईल टॉस. दोन्ही संघांना एक याची नोंद घ्या.
नवीन फलंदाज आपण पाहतोय खऱ्या अर्थानं परेश फडके आणि गोलंदाज निलेश पाटील, जुना जाणता अनुभव. कारण खऱ्या अर्थानं 3 स्टार वाजे किंवा यंगस्टार वाजे असू द्या, वाजे म्हटलं ना की पंकज पाटीलला कोण विसरेल. पंकज पाटीलचा खेळ नेहमी उबदार राहिलाय. वाजे संघाचं प्रतिनिधित्व पंकज असेल, यज्ञेश असेल, या सगळ्या मंडळीनं मात्र उत्तम केलाय. चेंडू हवेत, क्षेत्ररक्षण चांगलं आहे, क्षेत्ररक्षण चांगलं आहे, फेकी झाली आहे. इथे नेमकं काय घडतंय? फेका फेकी, धावा आल्या 2, 1 रन होती. आपली विकेट्स कदाचित सॅक्रिफाय केली होती ती म्हणजेच परेशनं, परंतु रन कंप्लीट झाली. अखेरकार प्रयत्नानं यश आलं. या 2 धाव्यानं धावफलकावर धावा लागल्या 5. 5 चेंडूचा खेळ शिल्लक आहे. निलेश पाटील एक जुना जाणता खेळाडू, मागच्या सामन्यात सामनावीर ठरलाय, तो मात्र गोलंदाजीच्या मार्कवर. संकेत भगतनं मेडन षटक हाताळलं. पप्पू पाडवी 2 चेंडूमध्ये 4 धावा त्यांना जोडलेत. स्टेटचा हा फटका, क्षेत्ररक्षक पुन्हा चाच पडला, पुन्हा सिंगलला डबल. ह्या एक एक दोन दोन धावा आहेत ना, ताकद देतील लढण्याची कोपरोली संघाला. 2 मोठे फटके या पूर्वार्धामध्ये जर आले ना तर हे आव्हान ताकदीचं बनू शकतो, कारण 18 ते 20 22 धावा यामध्ये लढण्याचं सामर्थ्य कोपरोली संघ ठेवतो. त्याच्यामुळे उरलेल्या 4 चेंडूमध्ये निलेश पाटीलला मात्र सांभाळून गोलंदाजी करावी लागणार आहे, तर एका बाजूला पप्पू पाडवीला मात्र मोठे फटके दाखवत आपल्या आशा पल्लवी ठेवाव्या लागणार आहेत.
चांगली गोलंदाजी, चांगली गोलंदाजी, चांगला कमबॅक. या अनुभवाला काय म्हणावं मित्रांनो, किती वर्षात निलेश पाटील खेळतोय. या तरुणांसोबत खेळणं सोपं नाहीच आहे मुळात. या तरुण मुलांसोबत खेळताना खूप नाकी नऊ येतात, कारण तरुण तरुण असतात. तरुण तुर्कांना म्हातारे अर्क, परंतु म्हातारांकडे अनुभव, परिपक्वता असते. क्या बात! फुल्लर लेंथचा हा चेंडू, फुल्लर लेंथ निश्चित समजल्याने पप्पू पाडवीला आणि तोही खेळतोय लागोपाठचा दुसरा निर्धाव चेंडू. त्याच्यामुळे धावफलकावर धावा स्थिर राहतील, त्या म्हणजे 4 बाद निव्वळ 7 धावा. 4 बाद 7, अंतिम 2 चेंडू शिल्लक. पप्पू याच्याकडून भल्या मोठ्या अपेक्षा आहेत. खोलवर टप्प्याची गोलंदाजी, कमालीची गोलंदाजी राहिली आहे, कमालीची गोलंदाजी राहिली आहे. 8 धावा आणि आता मात्र मोठा फटका जरी आला ना तरी पण 14 पर्यंत जाईल. तो मोठा फटका परेश दाखवेल का की पुन्हा एकदा निलेश पाटील सुंदर गोलंदाजी करेल. उत्तम गोलंदाजी राहिली आज. टॉसनं आज इफेक्ट केला, परंतु काही कारण टॉस जिंकून प्रथम फलंदाजी घेतली. खानाव संघानं चूक केली, तीच चूक केली गिरवले संघानं. लोअर फुल टच ट्रॅव्हल होईल मिड विकेटला, सिंगल रन कंप्लीट केली जाते. दुसरी रन इथे मात्र काय घडतंय, चलाकी दाखवली जरूर. एक रन कंप्लीट, धावा लागल्या फक्त आणि फक्त 9 धावा. 4 बाद 9 धावा. आज 9चा आकडा कमाल करतोय काहीतरी.
चला, इनिंग ब्रेकमध्ये टॉस मॅन्डेटरी आणि इथे टॉस होणार आहे. मी सन्मान्य पाहुणे विनंती करेन, भाई शत्रुघ्न ओसाटकर यांच्या शुभ हस्ते आपण टॉस करणार आहेत. बॅनर हिटसाठी सुद्धा त्यांनी प्राइज दिले आणि या स्पर्धेला 10,000चं आर्थिक देणगी सुद्धा दिली. तर टॉससाठी गावदेवी चॅम्पियन वाकडी आले. मी I 11 Chincholi संघाला विनंती करेन, टॉससाठी लगेच आहे आपण.
सागर सर, खऱ्या अर्थानं विचार केला ना तर पहिलं षटक दिलीप पाटीलनं हाताळलं. आणि दिलीप पाटील म्हणजे कोण, फक्त खेळाडू नाही तर ग्रामपंचायत सदस्य, त्याचा माजी उपसरपंचही राहिलेत. एवढंच नव्हे तर एक सुंदर स्पर्धेचा आयोजकही त्याचे राहिलेत. त्यांच्या वतीनं दिनांक 1 फेब्रुवारी ते दिनांक 5 फेब्रुवारी डे-नाईट टुर्नामेंटचं मोठं आयोजन आपण वाजे टुर्नामेंट वाजेच्या मैदानावरती पाहू. त्यांच्यासोबत अमय शेठ लहू पाटील हेही असतील आणि त्यांचा संपूर्ण टीमचा परिवार आणि ग्रामस्थ मंडळ वाजे अशी ही सगळी मंडळी मात्र त्यांच्यासोबत राहील. तर दिलीप पाटील म्हणजे पिंटू शेठ पाटील आणि अमय शेठ लहू पाटील यांच्याकडून तब्बल 1 लाख रुपये प्रथम क्रमांक, द्वितीय 50,000 रुपये, तृतीय चतुर्थ पंचम, तृतीय आणि चतुर्थ 25, पंचम आणि षष्ठ मात्र 20-20 हजाराची बक्षीस दिली जाईल. अशा प्रकारची बक्षीस आहे. परंतु 1 ते 5 फेब्रुवारीला एक भव्य दिव्य स्पर्धा वाजेच्या मैदानावरती डे-नाईट टुर्नामेंट त्यांच्या वतीनंही आयोजित करण्यात आली आहे.
तर टॉस इथे दिनेश सर झाला आणि टॉस जिंकलाय आई 11 चिंचवली या संघाने. त्यांचा डिसिजन पेंडिंग आहे आणि यानंतर तो सामना तुम्हाला लगेच पाहायला मिळेल. नेक्स्ट मॅच गावदेवी चॅम्पियन वाकडी, आणखीन एक नेरे दुंद्रे विभागातील संघ. प्रामुख्याने आयोजकाने हेच केलं दिनेश सर का या विभागातील संघांना संधी दिली आणि स्पेशली जो अट्टास होता ई आणि एफ गटांचा आणि काही संघाने नाईट स्पर्धा खेळल्या नव्हत्या, मात्र या ग्रामस्थ मंडळ चषक दुंद्राईच्या माध्यमातून ते संघ नाईट खेळताना पाहिले. खऱ्या अर्थाने आयोजन कमिटीला दिनेश सर धन्यवाद द्यायला पाहिजे. पहिल्या प्रयत्नामध्ये नव्या नव्या संघांना त्यांनी संधी दिली.
नक्कीच नक्कीच प्लॅटफॉर्म त्यासाठीच निर्माण केले जातात. आयोजकांचं विशेष कौतुक राहील की तुम्ही नव्यांना संधी देत आहे आणि नव्यांनी संधी दिली ना की ते संधीचं सोनंही होत आहे. पहा, रजनी क्रिकेटमध्ये भानगड संघाची भरीव कामगिरी राहिली. सुपर 12मध्ये संघ दाखल झाला, त्यांचाही आनंद उत्सव साजरा करताना आपण पाहिलंय. परंतु इथे मात्र आता आनंद उत्सव साजरा कोण करेल? साई रक्षा कोपरोली संघाने भ्रमनिराशा केली. प्रथम फलंदाजी करताना बोर्डवर फक्त 9 धावा लागल्या. 2 बंधुराज रोशन आणि रोहित मात्र परतल्यानंतर संघ अडचणीमधून बाहेर येऊच शकला नाही. त्यानंतर मात्र चांगली भरीव कामगिरी राहिली पप्पूची. सिंगल डबल भर देत देत 7 धावा त्यानं जोडल्या जरूर, परंतु जशा हव्या तशा धावा जमू शकला नाही आणि बोर्डवर 3 षटकांच्या समाप्तीनंतर फक्त धावा लागल्या त्या 9. आता मात्र 18 चेंडू आणि 10 धावांची गरज आहे. यानंतरचा एक सामना राहिला आहे तो म्हणजे आई 11 चिंचवली वर्सेस गावदेवी चॅम्पियन वाकडी या दोन जिगरबाज संघांमध्ये. पण इथे
नक्की दिनेश सर पुन्हा एकदा सूचना देतोय, उद्या 4 वाजता रिपोर्टिंग करायचे. महोदर संघाला विनंती आणि दुंद्रे संघ खेळणार आहे. दिनेश सर पुन्हा एकदा उद्यासाठी सूचना असेल, आज 4ला जे 2 संघ आले होते ना त्यांचा आम्ही धन्यवाद दिला, ज्यामध्ये भानगर संघ होता आणि दुंद्रेपाडा. आणि उद्या सुद्धा 4ला रिपोर्टिंग आहे, 4:30ला मॅच सुरू होईल, महोदर आणि दुंद्रेपाडा. मॅच कडे वळतोय, पारितोषिक आले हर्षद फडके आणि प्रतीक परेश फडके यांना झेलसाठी ऋषी चौधरी यांच्याकडून 200 रुपये झेलसाठी. यामुळे या मॅच कडे
welcome back. पुन्हा एकदा सामना सुरू होते. अतुल पाटील आणि दिलीप पाटील दोन खेळाडू सलामीला. फुलटॉस चेंडू, गोलंदाज मात्र मंगेश ठाकूर याच्या फुलटॉस चेंडूवर दिशा दिली. चेंडू मिड विकेटला गेला, तिथे मात्र 1 रन कंप्लीट केली. धावांचा डोंगर फार कमी आहे, त्याच्यामुळे कदाचित मोठी रिस्क घ्यायची नव्हती. पहिल्या चेंडूवर 1 रन कंप्लीट केली आणि आपलं खातं उघडलं अतुल पाटील.
मंगेश ठाकूर गोलंदाजी हाताळतोय. त्याला माहित आहे की धावा रोखायच्या आहेत. एक दोन धावा देत जर सामन्यामध्ये कलाटणी दिली ना, तर इथूनही सामना बनू शकतो, तर कमी धावा वाचताना पाहिलेत आम्ही. चेंडू ट्रॅव्हल झालाय लॉंगऑफच्या दिशेनं. चांगली स्ट्रॅटजी दिलीप आणि अतुलनं आखली आहे, कारण खऱ्या अर्थानं सागर, आपण पाहिलं रायगड प्रीमियर लीगमध्ये 12 चेंडूमध्ये 8 चेंडूमध्ये 10 धावांची गरज होती आणि तिथून तो सामना वाचला. ही सगळ्यात मोठी जमेची बाब आहे. 8 चेंडूमध्ये 2 धावांची गरज असताना सामना वाचलाय. त्याच्यामुळे 9 धावा, 10 धावा का नाही वाचू शकत? 10 धावा का वाचू शकत नाही हा प्रश्न, का वाचू शकत नाही उत्तरच दिलं क्षेत्ररक्षकानं. याच्यामुळे तर वाचू शकत नाही. पराया लोगों से शिकायत क्या करना? अरे, घाव तो अपनों के ज्यादा चुभते है. हे घाव आहेत ना, हे सुटलेले झेल तुम्हाला दाखवतील. भलेही रन कमी असतील, परंतु ह्या मिळालेल्या छोट्या छोट्या संधी असतात ना, त्या दवडायच्या नाहीत. त्यांना कॅप्चर करायचं, बिलगून राहायचं. सामन्याला शेवटच्या चेंडूपर्यंत, जोपर्यंत विजयाचा शिक्कामोर्तब होत नाही ना, तोपर्यंत लढत राहायचं. रायगड प्रीमियर लीगमध्ये एक रन कशी वाचू शकते हा प्रश्न सगळ्यांना मनात पडला असेल. आता पुन्हा एक संधी दिली, पुन्हा एक संधी. आता संधी नाही दवडली जाणार, परंतु मागची दवडलेल्या संधीनं धाव एक बहाल झाली. त्याच्यामुळे फलंदाज मात्र बाद झाला, तो म्हणजेच दिलीप पाटील. धावफलकावर धावा लागलेत त्या 3. नवीन फलंदाज सोनू भगत. दिलीप पाटीलनं हा सामना लवकर संपवण्याचा प्रयत्न जरूर केला, परंतु हा प्रयत्न राहिला असफल आणि तो फलंदाज झाला बाद. मंगेश ठाकूर आपल्या 4 चेंडूमध्ये दोनदा संधी निर्माण केली. एक संधी कॅप्चर झाली तर एक संधी मात्र फेटाळली. आता मात्र सोनू भगत हा सामना कसा फिनिश करेल की मंगेश ठाकूर या सामन्याची रंगत वाढवेल? 4 चेंडूचा खेळ आतापर्यंत संपलाय. 4 चेंडूमध्ये 1 बाद, 3 धावा. Right arm round the wicket, जोरदार अपील जरूर राहिली आहे. अपिलामध्ये गर्क राहिला संघ कोपरोली. तत्पूर्वी मात्र एक चोरटी धाव लेगबाईची घेण्यात आली आणि अशा प्रकारे 1 या रननं धावफलकावर धावा लागल्या त्या 4.
4 धावा. अपिलामध्ये घर करायला संघ आणि अशा प्रकारे कंप्लीट केली एक रन. एक एक रन घेत घेत मात्र विजयाच्या समीप जायची ही रणनीती 3 स्टार वाजे संघ आखतोय. अतुल ऑन स्ट्राईक. या धावा बळ देतील, या धावा विजयाच्या अगदी समीप नेऊन ठेवतील, कारण गली आणि पॉईंट मधून मात्र सरळ चेंडू गेला सीमारेषेच्या बाहेर आणि हा मात्र आला चौकार आणि चौकारांना मात्र धाबरकर धावा लागल्या तब्बल 8 धावा. आजची रात्र मात्र खूप सुंदर राहिली. खऱ्या अर्थानं आज अगदी वेळेत सामने संपलेत. सागर सर, डे-नाईट टुर्नामेंटमध्ये 12-12:30ला सामने संपणं हे खऱ्या अर्थानं यश आहे स्पर्धेचं आणि यश या स्पर्धेच्या आयोजकांना दिलं जाईल. काय सुंदर आयोजन राहिलं आहे, काय स्ट्रॅटर्जी राहिली आहे आणि वेळेत सामने कसे सुरू करायचे आणि संपवायचे याचा आदर्श मात्र ही मंडळी घालतीये. त्याच्यामुळे धावांची गरज राहिली फक्त आणि फक्त 2. हा चेंडू मात्र फिरवला गोलंदाज हर्षल फडकेने. सोनू भगत ऑन स्ट्राईक. या षटकामध्ये हा सामना संपेल की अशाच प्रकारची लांब लचक आणखी खेळ राहील. हर्षल फडकेला प्रत्येक विकेटसाठी ऋषी चौधरी यांच्याकडून प्रत्येक विकेटसाठी 200. उंचीचा फायदा घेतला, सिंगल रन कंप्लीट केली सोनू भगतनं आणि अशा प्रकारे ही एक रन धावफलक जाऊन ठेपला. स्कोर is level 9 वरती. आज 9चा आकडा सगळ्यांना भोवतोय, 9च्या वरती जात नाहीये आणि 10 धावांची गरज. त्याच्यामुळे धावांचा पाठलाग करताना रंगत आमच्या मनोहर पाटलाने वाढवता येत नाहीये. फलंदाजी मस्त चाललाय सुरू आहे खेळ. निर्धाव चेंडू, धावा लढण्यासारख्या नव्हत्याच मुळात, परंतु प्रयत्न चांगले राहिलेत. प्रेशर क्रिएट करण्याचा प्रयत्न गोलंदाजांनी केला जरूर. एक चौकार आला ना मंगेश ठाकूरच्या अंतिम चेंडूवर, त्या चौकारांना सामन्याची हवा घालवली. आता मात्र अजून सामना रंगतदार राहिलाय, रंगतदार राहिलाय सामना अजून अजून नाही सामना संपला.
म्हणून सांगितलं मनोहर पाटील सर की सामना जोपर्यंत पूर्ण होत नाही ना तोपर्यंत लढत राहायचं. रायगड प्रीमियर लीगमध्ये आम्ही तो सामना जवळून पाहिला आहे आणि मी स्वतःच होतो, त्याच्यामुळे रोशन पाटील साहेबांचा टर्न होता जरूर, परंतु सामना इतका जवळ होता. 30 एक धावा पाहिजे त्या 5 षटकामध्ये. पहिल्या षटकामध्ये 20 आल्यानंतर आज धावा मात्र सहज संपतील आणि 8 चेंडूवर 2 धावा राहिल्या आणि तिथून सामना बनला. एका चेंडूवर एका 6 चेंडूमध्ये 1 धावेची गरज. अजय पाटील बेलवलीच्या गोलंदाजांना मेडन षटक टाकत रायगड प्रीमियर लीगसारख्या मोठ्या स्टेजवर आपला परफॉर्मन्स दाखवला आणि सगळ्यांना मंत्रमुग्ध केला आणि आपल्या आयुष्यामधली सगळ्यात मोठी इनिंग, सगळ्यात मोठी गोलंदाजी त्यांनी केली आणि हा गेम फिनिश केलाय. आलाय हा मोठा फटका 6 धावांचा, विजयाचा शिक्का मोर्तब इथे मात्र झाला आणि विजेत्यावर आरूढ झाला 3 स्टार वाजे संघ.
तर नक्कीच या सामन्यातील मॅन ऑफ the match बघायचं आपण. या सामन्यामध्ये आपण पाहतोय जरूर 3 धावामध्ये 3 विकेट आणि अर्थातच दिलीप पाटील पिंटू शेठ यांना आम्ही पाहतो या सामन्यातील मॅन ऑफ the match. एकदा जोरदार टाळ्या उद्या मॅन ऑफ the match. आणि संकेत भगतनं सुद्धा मेडन ओव्हर घेतली होती.
त्याचबरोबर खऱ्या अर्थानं आता यानंतर एक अंतिम सामना राहिलाय. तत्पूर्वी खऱ्या अर्थानं ग्रामस्थ चषक दुंदराई 2025 या स्पर्धेमध्ये मला जी काही तुम्ही संधी दिली त्या संपूर्ण आयोजकांचं, प्रवीण गायकर सरांचं सुद्धा आणि सागर मांडवकर तुमचं सुद्धा आणि संपूर्ण दुंदरेपाडा संघ गावातील ग्रामस्थांचं मी शतशः ऋणी राहील. आपण दिलेल्या संधीला मी न्याय देण्याचा प्रयत्न जेवढा जमेल तेवढा केला आहे, त्याबद्दल तुमचे विशेष आभार आणि मी इथेच थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
तर नक्कीच पिंटू शेटनं आपले man of the match dedicate केली, ते चित्र आम्ही पाहिलं होतं. मात्र संकेत भगत.